घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
भिलवडीत सुमारे दोनशे पन्नास ते तीनशे सेवादल व साधसंगत यांच्या वतीने स्वच्छता मोहीम. स्वच्छ जल स्वच्छ मन अमृत योजनेअंतर्गत सद्गुरू सुदीक्षा हरदेव सिंहजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने संत हरदेव सिंह यांच्या वाढदिवसानिमित्त पलूस तालुक्यातील भिलवडी येथे जलस्वच्छता मोहीम राबवण्यात आली. भिलवडी येथील कृष्णाघाट परिसरामध्ये पलूस तालुक्यातील सुमारे दोनशे पन्नास ते तीनशे सेवादल व साधसंगत यांच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्यानंतर भिलवडी येथील पाणी पुरवठा विभागातील पाणी टाकी परिसरामध्येही सर्वांनी स्वच्छता मोहीम राबवली. ही स्वच्छता मोहीम सकाळी सात वाजता सुरू करण्यात आली होती. सुमारे पाच तास सेवा बजावल्यानंतर व सर्व परिसर स्वच्छ केल्यानंतर या मोहिमेची सांगता झाली. या मोहिमेमध्ये पलूस तालुका ब्रांच मुखी हरिभाऊ वरुडे, ॲडव्होकेट सोमनाथ पाटील, भिलवडी प्रबंधक अनिल कारंडे, सुरेश गायकवाड, अशोक चव्हाण, सुनील माने, यशवंत गायकवाड, सतीश वसगडे, श्रीकांत पाटील, यशवंत खोबीकर, सुनीता कारंडे, सरोजिनी पाटील, आनंदी नावडे, अलका चव्हाण, कविता गायकवाड, आशाताई पाटील यांच्यासह सुमारे दोनशे पन्नास ते तीनशे सेवादल व साधसंगत सेवा बजावण्यासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सांगता भिलवडी येथील कैलासवासी बाळासाहेब काका पाटील सांस्कृतिक भवन येथे करण्यात आली.
निरंकारी मिशनच्या तर्फे साधसंगतजी की हे जसं स्वच्छता अभियान आहे, अमृत जल स्वच्छ मन अमृत जल हा प्रोजेक्ट निरंकारी मिशनतर्फे राबवण्यात आलेला आहे. दरवर्षी साधसंगतजी हे गुरुपूजा दिवस तेवीस फेब्रुवारी या निमित्तानं सद्गुरू माता सुदीक्षा माताजींच्या आदेशानं स्वच्छ अभियान केलं जातं. न नदीचा पाणलोट असू दे, विहीर असू दे किंवा अन्य साधसंगजी कोणत्याही ठिकाणी जलाशयाचे जे साठे आहेत ते स्वच्छ करण्याचं काम हे आज निरंकारी मिशनच्या तर्फे केलं जातं. आणि जसं की साधसंगजी ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे की पुढील येणाऱ्या पिढीसाठी स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे आहे. हे जर आपण प्रत्येकानं ध्यानात ठेवून जर पाण्याची स्वच्छता ठेवली तर साधसंगजी प्रत्येकाचं आरोग्यही आपलं चांगलं राहणार आहे. आणि प्रत्येक वर्षी मिशनच्या मार्फत रक्तदान शिबिर घेतलं जातं. आज आपल्या साधसंगजी निरंकारी मिशनच्या मार्फत दोनशे सत्तर देशामध्ये ब्रह्मज्ञानाच्या माध्यमातून ह्या मानवतेचं कल्याण केलं जातं. साधसंगतजी प्रत्येकाला ह्या ब्रह्मज्ञानाची ओळख करून एका परमपिता परमात्म्याशी जोडलं जातं साधसंगतजी. आणि प्रत्येकानं सत्संगजी हे आपण या मिशनशी जोड हे मिशन निरंकारी मिशन काय काम करतं याचा जर सत्संगजी तुम्ही प्रत्येकानं इथं येऊन जर पाहण्याचा प्रयत्न केला प्रयत्न केला तर सत्संगजी आपण सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग घेऊन हे नि निरंकारी मिशनचे जे सेवा कार्य आहे त्याच्यामध्ये आपण प्रत्येकानं खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न करूया. सात.